मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत की आंबा कलम कसं करायचं. त्यासाठी लागणारं साहित्य हा कटर किंवा ब्लेड पण असलं तरी चालेल. ही पॉलिथिन बॅग पिशवीचा कागद पट्टी ती असली तरी चालेल. आपल्या साध्या प्लॅस्टिकच्या कागदाची फाडून काढली तरी चालेल. आणि ही आंब्याचं रोप ही उगवलेलं कुईचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कलम कांडी, कलम करण्यासाठी लागणारी कांडी, तर ती पाहू शकता ही अशी लागणार आहे. ह्याला समोरच्या बाजूला डोळं पाहिजेत, अशी परिपक्व पाहिजे, पेन्सिलच्या आकाराची. रंग पाहू शकता, असा रंग पाहिजे, असा हिरवा जरा परिपक्व दिसली पाहिजे, हिरवा तांबूस मिक्स पाहिजे. आणि हे डोळं पाहिजेत मुख्य म्हणजे परिपक्व कांडी पाहिजे. त्याला चालू करूया. सर्वात प्रथम ही एवढ्या अंतरावर हे कापून घ्यायचं. कापलं बाजूला ठेवा, ही इथं ठेवा. परत ही कांडी घ्यायची, ही कांडी निवडायची. ही कांडी घेतली की ह्या कांडीला असं व्ही आकार द्यायचा. हे पाहू शकता. व्ही आकार दिला तुम्ही, बघा पाहू शकता व्ही आकार, असा व्ही आकार द्यायचा. मग हे घ्यायचं, हे एक जी कलम आहे, आपण जी कोय घेतली, कोयचं जी रोप घेतलंय त्याला असा छेद मारायचा असा, जेवढा आहे तेवढा छेद मारायचा, जेवढं तुम्ही घेतलंय तेवढ्या मापाचा हा असा छेद मारायचा हा का असा. आणि ही जी कांडी ती ह्याच्यात अशी बसवायची, अशी बरोबर. ही बसली कशी पाहिजे, ह्या कोयची साल, कोयच्या रोपाची साल आणि ह्या कांडीची साल एकमेकाला अशी जुळली पाहिजे अशी. तुम्ही जर ही माप असेल तर हे असं कमी करू, जादा झालं असेल तर असं कमी करू शकता.
असं कमी करू शकता. असं ह्याच्यात बसलं पाहिजे बरोबर, साल आणि ही एकसारखं बसलं पाहिजे. इकडं तिकडं मधी आधी असं मधी असं नाही झालं पाहिजे, असं कडेला बसलं पाहिजे बरोबर, असं साली बरोबर. मग इथं असं धरायचं, पॉलिथिन घ्यायचा, कलमपट्टी घ्यायची, अशी ओढायची आणि अशी एकदा गुंडाळायचं, असं गुंडळत गुंडळत वर जायचं, तुटली तुटू द्या, असं गुंडळत असं वर. ही फक्त ही हल्लं नाही पाहिजे, ही जागेवर राहिलं पाहिजे. आवाळ बसवा, हवा गेली नाही पाहिजे त्यात, पाणी गेलं नाही पाहिजे, अशा हिशोबाने गुंडाळा. पाहू शकता तुम्ही, असं गुंडाळा. जर कागद तुम्ही चांगला घेऊ शकता, असं बघितलं ना तुटतोय कागद, मग असं तुटतोय कागद, घोटाळा होतोय. असं गुंडाळा नीट आणि असं ताणायचं व्हायचं, जरा आवडत जायचं असं. संपला विषय. पाहू शकता तुम्ही इथं कलम तयार आहे आपलं अशा पद्धतीने. हे बघा, हे असं दिसतं. हे बघा, हे बघा, काय हलत नाही. हे बघा, ही फक्त ही शिर नीट राहिली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कलम करू शकता. धन्यवाद. रोपाचं कलम करायचं असलं तर ते कसं करायचं तर ते पाहूया. त्याच्यावानीच ह्याला पण जरा जरा जास्त अंतर ठेवून एवढ्यावर छेदायचं, कापायचं. त्याला पण मगाच्या गत असा छेद मारायचा दोन्हीचा एकसारखा असा.
आपण पाहू शकतो एवढा छेद मारला, एवढा बाजूला ठेवा. ही घ्या कलम कांडी. कलम कांडी घेऊन त्याच्यागतच वी आकार दिला तसा द्या त्याच्या मापाचा असा. असा असं नीट करा भाग. हे दोन जुळवून घ्या असे, याच्यात ही घाला. हे दोन्ही सालीव साल जुळवा बरोबर अशी अशी कलमपट्टी घ्या. इथं बघा या खालच्या बोटात असं अडकवायचं, असं एकदा राऊंड फिरवायचा की असं वर जायचं करत. असं काय अवघड नाही बघा, सोपं आहे. ह्याच्यात फक्त एक नाही, तुम्ही पाणी नाही गेलं पाहिजे, हवा नाही गेली पाहिजे आणि माती नाही गेली पाहिजे. जर ह्याच्यातल्या कुठल्या जरी गोष्ट गेली झाली तर कलम अयशस्वी होऊ शकतं. मातीने बुरशी लागू शकते, पाण्याने बुरशी लागू शकते. आणि कलम ही आत्ता पावसाळ्याचा दिवस त्यासाठी चांगला असतात. जेव्हा हवेत मॉइश्चर असतं, आर्द्रता असते, तेव्हा ते चांगलं असतं. त्या काळात तिचं फुटायला सोपं असतं. असं आवडू शकतं. झालं हा का, झालं कलम हा का, पाहू शकता.